भटक्या विमुक्त जाती जमाती संचलित सर्वोदय समाज मागासवर्गीय गृहनिर्माण संस्थेच्या बैठकीत मोदी मोदीचे नारे लागले.
भटक्या विमुक्त जाती जमाती संचलित नियोजित सर्वोदय समाज मागासवर्गीय सहकारी गृहनिर्माण संस्थेची बैठक सेटलमेंट परिसरात सुमारे 20,000 सभासदांच्या उपस्थितीत पार पडली. याप्रसंगी व्यासपीठावर संस्थेचे अध्यक्ष भारत जाधव, नागनाथ गायकवाड, वसंत जाधव, पवन गायकवाड, राम गायकवाड, सोमनाथ जाधव, अरुणा वर्मा, शिवा गायकवाड, काशीनाथ गायकवाड, अमोल गायकवाड आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना संस्थेचे अध्यक्ष भारत जाधव म्हणाले की, भटक्या विमुक्तांच्या पाठिंब्यावर ज्यांनी 70 वर्षे राज्य केलं त्यांनी कोणतीही मदत केली नाही. भटक्या विमुक्त जाती जमातींना आजही निवारा मिळालेला नाही, ते कायम भटकेच राहिले. भटक्या विमुक्त जाती जमातीमधील नागरिकांना निवारा मिळवून दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांना कामगारांसाठी घरं बांधण्याकरता कोणी मदत केली असं भारत जाधव यांनी विचारताच नागरिकांनी मोदी मोदीचे नारे लावले. भटक्या विमुक्त समाजासाठी घरांची निर्मिती करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व सक्षम आहे, अशा प्रतिक्रिया येथील नागरिकांनी नोंदवल्या. वसंत जाधव यांनी प्रास्ताविक केलं. अपर्णा गव्हाणे यांनी सूत्रसंचालन तर पवन गायकवाड यांनी आभार प्रदर्शन केलं.